काटकोन तयार झाले पाहिजे. मंत्र मोठ्याने स्पष्ट म्हणायचा. ध्येय सदा सवितृमंडल मध्यवर्ती नारायणा सरसिजा सनसन्निविष्टा केयूरवान मकरकुंडलवान किरीटी हारी हिरण्मय वपूर्व धृतशंख चक्रा. ओम मित्राय नमः. एक सात भरा, जाऊ द्या मागे. दोन, हळूहळू समोर या, श्वास सोडत. बघा, ज्यांचं शक्य त्यांनी कपाळ गुडघ्यानं लावण्याचा प्रयत्न करा. पाय ताठ ठेवा, वाका खाली, अजून वाका. तीनला डावा पाय मागे. तीन. आता आपली पोझिशन कशी आहे? दोन्ही हातांच्या मध्ये पाय आहे. पाय पुढे येत नसेल तर हात मागे आणा, मागे जा. पाय पुढे येत नसेल हात मागे जाऊ द्या. पाय आणि हात एका सरळ रेषेत आहे, दोन्ही हातांच्या मध्ये पाय आहे. ठीक आहे. आता उजव्या मांडीवरती रेटायचं आणि या पुढे या, पुढे या, पुढे या. हां, मागे पहा. या स्थितीमध्ये, ही स्थिती आहे फक्त. वर पहा. चार. चारला आता उतरत जिना जसा असते मध्ये कुरू काढू नका. सरळ पहा, समोर पहा माझ्याकडे. हां, आता एकदम सरळ आहे, म्हणजे माझ्या डोक्यावर जर घरंगळत घरंगळत हातांमधून बाहेर पडलं पाहिजे.
येऊन जा ना, येऊन जा. कर ना.
ठीक आहे. आता पाचला थोडंसं मागे सरकून अष्टांग टेकवायचे. पाच, गुडघे टेकवा, या मागे. छाती कपाळ टेकवा, मागे सरका थोडं. आता सहाला भुजंगासन आहे. सहा, थोडं सरपटायचं, या पुढे. जितकं मागे वर पाहता येईल तितकं पहा. आणखी या वर. सात. सातला पायाच्या टाचा टेकवा, पर्वतासन आहे. जाऊ द्या मागे, शरीर जाऊ द्या मागे. टाचा टेकवण्याचा प्रयत्न करायचा, हनुवटी छाती लावा. डावा पाय दोन्ही हातांच्या मध्ये घ्यायचा समोर. आठ. नऊ. 10. प्रत्येक स्थिती आपल्या लक्षात आली आता. ठीक आहे.